बसव कल्याण येथे शिवा संघटनेच्या वर्धापन दिनास शहर जिल्ह्यातून 30,000 शिवा मावळे जाणार. शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील यांचे प्रतिपादन. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वर्धापन दिन 28 जानेवारी 2025 रोजी बसव कल्याण येथे शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे, कर्नाटकचे वनमंत्री ईश्वर खंड्रे, बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, वीरशैव लिंगायत समाजाचे विविध मठाचे शिवाचार्यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती शनिवारी दुपारी 3 वाजता शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील यांनी श्रमिक पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. वर्धापन दिनास सोलापूर शहर व जिल्ह्यातून सुमारे 30,000 शिवा मावळे उपस्थित राहणार असून वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष राजकुमार सारडे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत जिल्हा सरचिटणीस महांतेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष महेश इचगे, महानगर अध्यक्ष ओमप्रकाश बावळे, सुरेश तेवरंगी, जिल्हा संघटक परमेश्वर माळगे, शहर प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे यांची उपस्थिती होती.
शिवा संघटनेचे 30वा वर्धापन दिवस बसव कल्याण येथे कर्नाटकमध्ये घ्यायचं ठरलं आहे आणि शिवा संघटनेवतीने आजी माजी आपले मावळे इथून जास्तीत जास्त 100-150 गाड्या जायला पाहिजे अशी या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. आणि संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचे त्यांच्या नेतृत्वाखाली शिवा संघटनेच्या वतीने सर्व काम इथं होत आहोत. आणि आमचे सर्व वीरशैव लिंगायत बांधव व इतर समाज जे शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी सर्व मिळून तिकडे जायचं ठरवलेलं.